हे खास गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे, कारण मुंबई मेट्रो ॲक्वा लाईनचा दुसरा टप्पा 10 एप्रिल ते 15 एप्रिल दरम्यान कार्यान्वित होण्याची शक्यता आहे. महायुती सरकारला 100 दिवस पूर्ण होणार आहेत आणि त्या अनुषंगाने आता मुंबईकरांना सरकारकडून गिफ्ट मिळण्याची शक्यता बघायला मिळते. तर या दरम्यान आपण जर बघितलं तर मुंबईकरांसाठी ही आनंदाची बातमी आहे. एसटी महामंडळानं गेल्या वर्षभरात विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडून 21 लाखांचा दंड वसूल केला. एसटीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची विशेष तिकीट तपासणी मोहीम राबवण्यात आली. त्या माध्यमातून ही कारवाई आता करण्यात आलेली आहे. ओपन एआयच्या ChatGPT या AI टूलचा वापर करून बनावट आधारकार्ड तयार केलं जातं. हे फोटो इतके वास्तववादी आहेत की खऱ्या आधारकार्ड सारखे दिसतात. आता सरकार आणि AI कंपन्या यावर काय पावलं उचलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. 1 एप्रिलपासून ओपन AI कंपनीने घिबली या ट्रेंडची सर्व सेवा युजर्सना उपलब्ध करून दिली आणि त्यानंतर 4 दिवसांमध्ये ChatGPT वरती जवळपास 13 कोटींहून अधिक युजर्सने 70 कोटींहून अधिक घिबली ॲनिमी इमेजेस तयार केल्या. ही माहिती AI company open AIने दिलेली आहे. आज मध्य रेल्वेवरती मेगा ब्लॉक आहे, त्यामुळे प्रवाशांना मोठा त्रास होण्याची शक्यता आहे. विशेषतः छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते विद्याविहार दरम्यान अप आणि डाऊन मार्गावर सकाळी 11 ते दुपारी 3:30 पर्यंत ब्लॉक आहे, ज्यामुळे प्रवाशांचा खोळंबा होण्याची शक्यता आहे.